महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण मोरा सागरी पोलीस ठाण्यातील API vinayak shitole यांचे पाईल्स, ब्लीडिंग, मल्टिपल डायग्नोसिस इतर कारणांमुळे कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल कोपरखैरणे येथे 5 दिवसांच्या उपचारादरम्यान आज दिनांक 2 मे 2024 रोजी निधन झाले. विनायक शितोळे यांच्या निधनाने उरणमध्ये दुःख व्यक्त होत आहे. याआधीही विनायक शितोळे यांच्यासारख्या अनेक पोलिसांना मधुमेह, रक्तदाब, मूळव्याध यासारख्या आजारांचे प्रमाण वाढले असून त्यांचे निधन झाले आहे. परंतु हे आजार होण्याचे मूळ कारण म्हणजे पोलिसांची रोजची दगदग, गुन्ह्याचा तपास, नाकाबंदी, VIP protection, सण उत्सव काळातील बंदोबस्त, कायदा व सुव्यवस्था ठेवण्यासाठीचा प्रयत्न, 12 ते 14 तासांची ड्युटी, रजा तर सोडाच, हक्काची सुट्टी अनेकदा मिळत नाही, कुटुंबाकडे लक्ष देण्याचा वेळ नाही, इच्छा असूनही नातेवाईक मित्रांच्या समारंभाला जाता येत नाही. अशा ताणतणावाने पोलिसांचे रोजचं जगणं व्यापलेलं आहे. वरिष्ठांच्या आदेशामुळे कामाचा तणाव, अतिचिंता तसेच सतत कामानिमित्ताने बाहेर असल्याने वेळेवर जेवण नाही, सततचे जागरण, अशा ताणतणावात आणि आरोग्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे पोलिसांमध्ये मधुमेह, रक्तदाब, मूळव्याध या आजारांचे प्रमाण वाढले. संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पोलिसांना योग्य आहार, किमान 6 ते 7 तास शांत झोप मिळणे, कामाच्या दगदगीतून परिवार, मित्रमंडळी यांच्या समवेत राहण्यासाठी कामातून सुट्टी देणे, तसेच मोफत पोलिसांसाठी योगासने, व्यायाम व मेडिटेशन बाबत मार्गदर्शन शिबिर ठेवणे, वेळोवेळी मोफत आरोग्य शिबिर ठेवणे, अशा उपाययोजना प्रशासनाने राबवून पोलिसांच्या मानसिक ताण व सततच्या दगदगीमुळे शारीरिक आरोग्यात होणारी बिघाड थांबण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.